आजचा दिवस महाराष्ट्रासाठी काळा दिवस आहे. राजकारणाच्या रणांगणात ठामपणे उभा राहणारा, निर्णय घेताना कधीही मागे न हटणारा, लाखो कार्यकर्त्यांचा आधार असलेला एक नेता आज आपल्यातून निघून गेला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामती येथे झालेल्या भीषण विमान अपघातात दुर्दैवी निधन झाले. ही बातमी केवळ एक राजकीय घटना नाही, तर महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनाला बसलेला मोठा धक्का आहे. आज सकाळी बारामती विमानतळावर उतरण्याच्या प्रयत्नात असलेले विमान अचानक शेतात कोसळते. क्षणात भीषण आग लागली. या अपघातात अजित पवारांसह 5 जणांचा मृत्यू झाला. नागरी विमान वाहतूक संचालयानं या घटनेची अधिकृत माहिती दिली. अपघाताचे दृश्य इतके भयावह होते की बचाव कार्यालाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागला. अजित पवार हे केवळ एक नाव नाही, हे केवळ एक पद नाही, ते धाडस, स्पष्टवक्तेपणा आणि कामाचा वेग याचं दुसरं नाव होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याची माहिती असलेला, शेतकरी, कामगार, अधिकारी, कार्यकर्ता सगळ्यांशी थेट संवाद साधणारा नेता आज हरपला आहे. राज्यभर शोककळा पसरली आहे. सामान्य माणसापासून ते मोठ्या नेत्यापर्यंत सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न, हे खरंच घडलं आहे का? पहाटे कामाला सुरुवात करणारा नेता, सकाळी 6 वाजता देखील बैठका घेणारा मंत्री, निर्णय घेताना हो किंवा नाही स्पष्टपणे सांगणारा प्रशासक. अजित पवार नेहमी म्हणायचे, काम करायचं ठरवलं तर ते करून दाखवायचंच. आर्थिक शिस्त, प्रशासनावर पकड आणि राजकारणात निर्भीड भूमिका यामुळेच ते वेगळे ठरले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, माझा मोठा भाऊ गेला. अजित पवारांच्या जाण्याने महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. हे नुकसान कधीही भरून न निघणारं आहे. त्यांनी या विमान अपघाताची सखोल चौकशी व्हावी आणि भविष्यात असे अपघात टाळण्यासाठी कठोर पावले उचलली जावीत अशी मागणीही यावेळी केली आहे. अजित पवार गेले, पण त्यांचं काम, त्यांचा आवाज आणि त्यांच्या निर्णयांची छाप महाराष्ट्राच्या राजकारणावर कायम राहील. आज महाराष्ट्राने फक्त एक उपमुख्यमंत्री नाही, तर एक निर्भीड, मेहनती आणि लोकांशी जोडलेला नेता गमावला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. एक नेता हरपला, पण आठवणी कायम राहतील. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.